नमस्कार मित्रांनो, होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर होळीनिमित्त मी गावाकडे आलो आहे आणि आता इथं आज आमच्या इथं आमच्या घरातली जी लहान मुलं आहेत ती होळी साजरी करणार आहे. आम्ही सगळीच साजरी करणार आहे होळी. आणि होळी कशी साजरी केली जाते याचा हा व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या इकडे होळी अशी साजरी केली जाते, तुमच्या इकडे कशी केली जाते कमेंट्समध्ये नक्की सांगा.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवेला. सोन्याचा नारळ वाहूनशी तुला खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. आमचे दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो shimga.
आमचे दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय shimga.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलाच कंच बाजूला. करण बसून शिकाय र करतस हनुमान राशी देवरा. दाराशी हाय shimga, आमच्या दाराशी हाय shimga.
दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga.
होरी व नाखवा कोण नाखवा रे, होरी व नाखवा कोण नाखवा, होरी व नाखवा किसन नाखवा रे, होरी व नाखवा किसन नाखवा. नसोर माल्या बैल जाऊ दे राटाचे र पाण्याला, तेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बलीर त्यान लंकेची केली होली र. जोय जाय जोय जाय लारान डुलतय हौलू बाय, जोय जाय जोय जाय लाराची डुल माझी हौलू बाय.
हा, तुम्ही लावा आता, इकडे बघू नका. झालं. वळा वळा. ओ ईशा वळा.
येताले देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर बनाविला.
हा हान फोड हान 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 की अजून अजून हान.
येताले देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर बनाविला.
हाताला लागल अजून निवांत व्यवस्थित मार. मार अजून मार. फोड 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 अजून. हा फोड फोड फोड. बस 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 बस. हा फुटला फुटला. फुटू दे फुटू दे. लागल हाताला बरं का.
एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला.
हा ए लागल हाताला शिस्तात. फोड फोड हा फोड.
वर्षाचा मान देव नारली पुंजला रे, वर्षाचा मान देव नारली पुंजला.
हा फोड फोड फोड. ए, इकडे बघ इकडे बघ इकडे बघ. हा
सोन्याचा नारळ वाहून तुला खंदेरी डोंगर बनाविला.
अनेक मार अनेक मार मार अनेक. हा
येताले देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर बनाविला.
पाणी पाणी भिजवा तिथं पाणी. अरे हा एक हा फोडा. हान फोड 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 फोड. हा फोड. हा हान फुटतो. हान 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 हान.
आमचे दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga.
हा. गोल फिरो गोल फिरो. हा शाबास.
12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो.
पाणी घ्या आणि दाखव. हा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमच्या गावा.
फिरा गोल गोल फिरा फिरा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, करण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा.
काय बडा बाबा.
दाराशी हाय shimga आमच्या दाराशी हाय shimga.
इधर एक खाली धर दाबू नको, बटन दाबू नको, बटन. हा, इथं धर, इथं धर. बोंबला की. पळा, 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 पळा. पळा, पळा, इकडे मागणे पळा, माझ्या माझ्या मागणे पळा, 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 बोंबला.
होरी नाखवा कोण नाखवा रे, होरी नाखवा कोण नाखवा, होरी नाखवा किसन नाखवा रे, होरी नाखवा किसन नाखवा.
पळा, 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 पळा. आ, वा, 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 वा.
नसोर नाल्या बैली जाऊन दे राटाचे र पाण्याला, तेच पाणी जाऊन दे र आमचे हौलय बायचे पूजेला.
पळा, पळा, पळा.
रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बलीर त्यान लंकेची केली होली रे. जोय जाय जोय जाय लारान डुलतय हौलू बाय, जोय जाय जोय जाय लाराची डुल माझी हौलू बाय. जोय जाय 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 जोय जाय. आमचे दाराशी हाय shimga, आमचे दाराशी हाय shimga. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो shimga. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, करण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा.
अरे इकडे गेला, इकडे.
दाराशी हाय shimga आमच्या दाराशी हाय shimga.